आजपासून हळदीचे सगळे विधी सुरू होत आहेत आणि 6 तारखेपासून लग्न होत आहे, त्यामुळे ते तुम्ही एकही एपिसोड चुकू नका. मी आज देवासमोर तेच मागितलं आहे, जेव्हा मी पत्रिका ठेवली आम्ही, म्हणलं देवा बाबा प्लीज आता ह्याची if and but नको काढायला.
हो हो बरोबर बरोबर बरोबर.
ह्याचसाठी आम्ही काम करतो एंड ऑफ The day. आणि जेव्हा ते चांगला आउटपुट बाहेर येतो हे बघताना म्हणजे सगळ्यांनाच thank you म्हणावं असं वाटतं.
वीण दोघांतली तुटेना मालिकेतील खरंच खूप गोड कलाकारांना आपण याआधी सुद्धा भेटलो आहोत. जेव्हा मालिका लॉन्च झाली तेव्हा मालिका कशा पद्धतीने लॉन्च झाली पाहिजे किंवा माहोल कसा पाहिजे ते आपण बघितलं होता. आणि याच मालिकेमध्ये आता एक नवीन ट्विस्ट आला आहे. मी तर बोलण्यापेक्षा एक खरंच खूप गोड असा लग्न सोहळा आता सुरुवात होणार आहे. आज याच मालिकेतल्या दोन गोड कलाकारांनी, दोन गोड कपलनी कुलदेवतेचं दर्शन घेतलं आहे आणि या दर्शनानंतर केळवणाला सुद्धा सुरुवात होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं लग्न कार्य जेव्हा होतं ना त्याच्यात सगळ्यात पहिला महत्त्वाचा क्षण असतो तो म्हणजे केळवण, कारण का नो चीट डे, मनसोक्त खाणं असतं आणि तोच विषय सगळ्यासाठी सगळ्यांचा महत्त्वाचा असतो. बरं तर बीचवर वेडिंग होणार आहे. बीचवरच्या आम्ही खूप काही ग्लिम्स असे तुमच्या सोशल मीडिया पेजवर सुद्धा बघतो, किती धमाल तुम्ही करताय ते सुद्धा आम्हाला कळतंय. पण असं होतं का की अरे यार ठीक आहे काम आहे पण यार काम नंतर करूया थोडा वेळ, पण आपलं आत्ता इथे आलो तर हे सगळं एन्जॉय करायचं. काय जसं पौर्णिमा?
पण मला असं वाटतंय की आम्ही काम करता करता जास्त एन्जॉय केलं आहे,
हां, एक्झॅक्टली.
बरोबर.
कारण तसे सीन्स पण लिहून आले होते आणि the venue was amazing जसं तुम्ही बघितलं आहात. आणि आता ट्रेलर
प्रोमोज
आता जसा प्रोमोसुद्धा आलेला आहे
प्रोमो.
ट्रेलरच्याच दर्जाचं आहे सगळं,
ॲक्च्युली, कारण
येस येस येस, नक्कीच नक्कीच.
ट्रेलरच्याच दर्जाचं आहे.
आम्ही तसंच सेट केलेलं आहे जसं सुरुवातीला सेट केलं आहे, जेव्हा आम्ही ग्रँड मालिकेची
येस.
मालिका जसं आपलं लॉन्च झालं, येस बरोबर,
सुरुवात येस लॉन्च केलेलं आहे, तसंच आम्ही त्याचे बार्स आम्ही तसेच कायम ठेवले, ते तुम्हाला आता बघून कळणार आहे.
नक्कीच.
आजपासून हळदीचे सगळे विधी सुरू होत आहेत आणि 6 तारखेपासून लग्न होत आहे, त्यामुळे ते तुम्ही एकही एपिसोड चुकू नका. तर मला असं म्हणावंसं वाटतं की तिथे आम्हाला टाईम दिला नाही दिला, मिळाला नाही मिळाला, पण आम्ही एन्जॉय, म्हणजे आमचे तर काही दोघांचे सीन्स होते तेव्हा मला असं झालं बास, तर एका नाईट सीन्समध्ये आम्ही खूप गोवा बघितलं, आम्ही
हो, खूप खूप.
क्या बात आहे, वा वा वा,
फिरलो आणि खूप मजा केली आहे. सो धमाल.
नक्कीच नक्कीच नक्कीच. मला तुला विचारायला आवडेल की सुरुवात झाली आता, जसं आधिरा सुद्धा बोलले की आता हळदीची सुरुवात झाली आहे, 7 तारखेपासून लग्न सोहळा आहे, तर या सगळ्या गोष्टीमध्ये ना मुलींना खूप हुरूप असतो हा. प्रत्येक गोष्टी म्हणजे एकूण एक गोष्ट चांगली झाली पाहिजे, परफेक्ट झाली पाहिजे. मुलांचं असं असतं की ठीक आहे चल हे घालायचं ठीक आहे आपण घालूया, असं असं काय झालंय का पूर्णाकडून वगैरे काय आलंय का?
नाही पण म्हणजे अधिरा सारखी पार्टनर असल्यावर म्हणजे रोहनची कायच हिंमत की तो तिला क्रॉस करेल आणि काय करेल.
बरोबर बरोबर, हो हा हा,
सो येस, पण जे तिचे चॉईसेस होते ते I am damn sure की ते परफेक्टच होते आणि परफेक्टच असतात. सो त्यामुळे मी तिच्यावर ब्लाइंडली ट्रस्ट केलं आहे आणि जे जे तुम्ही बघाल सगळ्या सिरियलमध्ये, सो ते त्या आउटपुट आमचा तसा आला आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. बरं तर मालिकेत जेव्हा पण सुरुवात झाली ना तेव्हापासून ना खरंच नवीन ट्विस्ट अँड टर्न्स आम्हाला बघायला मिळाले. आपला लग्न सोहळा होणार आहे किंवा आपण घरातली माणसं एकमेकांच्या घरी बोलणी करायला आहे, तेव्हापासून जरा खूप काही प्रकार आम्हाला बघितले. आता काही अधिराकडे होणार आहे का किंवा अशा काही गोष्टी घडणार आहेत का की आता जसं अधिराला पाहिजे तसं सगळं सुरळीत सुरू आहे?
<laughs>
आता तरी नका ना त्याच्याबद्दल बोलू, कारण आता तयार झालाय हा, आज फायनली तयार झालाय.
बरोबर, फायनली तयार झालेला आहे. फायनली, येस येस, हा बरोबर
तर एक माझी अट येईल आता इथे लगेच.
नाहीतरी उगाच मी आज देवासमोर तेच
नाही. हो हो,
<laughs>
मागितलंय. जेव्हा मी पत्रिका ठेवली आम्ही, म्हणलं देवा बाबा प्लीज आता ह्याची if and but नको काढायला, की असं केलं तरच, असं केलं तरच वगैरे.
बरोबर बरोबर.
सो फायनली हळद वगैरे होतीये, पण लग्नाबद्दल अजून काही शाश्वती नाही आहे, कारण लग्न 6 तारखेपासून सुरू होत आहे, पण अजून माहीत नाही आहे. बरं, आमचं पण आणि पिंट्या दादाचं आणि नंदुताईचं पण लग्न आहे, सो ते होतंय की नाही अजून माहिती नाही आहे.
येस, नक्कीच.
पण आता आम्ही जी मजा केली आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि आमच्या या सोहळ्यात सहभागी व्हा आणि होतंय की नाही हे बघा, नक्की नाही आहे.
बघा, नक्कीच नक्की नक्कीच. असं असतं ना की जेव्हा आपण मालिका प्रदर्शित होते किंवा आपली मालिका लॉन्च होते ना, त्याच्यानंतर ना खूप मालिकांचं असं होतं की जर ती ना प्रेक्षकांपर्यंत पोहोचायला महिन्याचा टाईम लागतो, 2 महिन्याला टाईम लागतो, 3 महिने टाईम लागतो. पण आपली मालिका अशी आहे ना की पहिल्या आठवड्यामध्ये प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलेला आहे. प्रत्येक कलाकार, प्रत्येक कलाकारचं नाव, प्रत्येक कलाकारची भूमिका सगळ्या प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करून आहे. किती ब्लेस्ड वाटतं की सुरुवात आणि एवढा दणक्यात झाली आहे जी आजपर्यंत तशी सुरुवात आहे. काय सांगशील?
जसं तू स्टार्टिंगला म्हणालास की सुरुवात कशी असावी किंवा ओपनिंग कशी असावी ते आमच्या शोनी दाखवलं, सो तसंच मी सांगेन लग्नसुद्धा कसं असावं हे सुद्धा आमचा शो आता तुम्हाला दाखवेलच.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि ओव्हरऑलच हे जे प्रेम ऑडियन्सकडून मिळतंय, तुमच्या सगळ्यांकडून मिळतंय, हे खूपच म्हणजे हे काउंट नाही करू शकत ॲक्च्युली आम्ही कुठल्याच बेसिसवरती, कुठल्याच स्केलवरती. खूप छान वाटतं जेव्हा लोक रोहन म्हणून ओळखतात, राज म्हणून नाही, रोहन म्हणून ओळखतात, तेव्हा रो म्हणून ओळखतात, specially thanks to Adhira, Ro म्हणून ओळखतात.
बरोबर. हां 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 हां. yes.
आणि ओव्हरऑल हे जे प्रेम आहे ऑडियन्सचं, ह्याचसाठी आम्ही काम करतो एंड ऑफ the डे.
बरोबर बरोबर.
आणि जेव्हा ते चांगला आउटपुट बाहेर येतोय हे बघताना म्हणजे सगळ्यांनाच thank you म्हणावं असं वाटतं. डिरेक्शन टीम, चॅनल, प्रोडक्शन, म्हणजे को ॲक्टर्स, त्यांच्यामुळेच हे सगळं छान होत असतं.
नक्कीच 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 नक्कीच. काय सांगशील पौर्णिमा, किती भारी वाटतं सगळं हे?
म्हणजे खूप ओव्हरवेल्म वाटतंय आता, कारण म्हणजे मला असं म्हणायचं की एकतर छान टीम आहे, छान प्रोडक्शन हाऊस आहे, छान कलाकार, इतके ब्रिलियंट कलाकार आहेत. म्हणजे तुम्ही प्रत्येक कलाकार यातला बघितला तर सगळेच ब्रिलियंट.
बरोबर.
ऑफकोर्स त्या सुबोधदादावर मी ऑलरेडी काम केलं होतं, पण आत्ता वेगळाच सुबोधदादा मी बघायला दिसतोय, वेगळी शेड.
नक्कीच, हो, त्याची वेगळी शेड आम्हाला बघायला मिळते. येस, नक्कीच.
आणि प्रत्येक, आणि म्हणजे मी मागच्या वेळेला त्याची वहिनी होते, एकदा त्याची प्रेयसी होते, आत्ता बहीण आहे. पण प्रत्येक वेळेला नातं म्हणजे ज्या व्हर्सेटाईल पद्धतीने ते काम करतो हे मी ऐकलं होतं, बघितलं होतं, पण जेव्हा समोर त्या व्यक्तीबरोबर काम करायला मिळतंय ही मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
नक्कीच नक्कीच.
आणि आत्ता बाकीचे पण आहेत, किशोरीताई आहे, सुलभाजी आहेत, भारतीताई आहेत, आमचे बाबा आहेत, तेजूताई आहेत. तर आता तेजूताईबरोबर सुद्धा बॉन्ड एकदम छान बनतोय, तिच्याकडून पण बऱ्याच गोष्टी शिकायला मिळत आहेत.
क्या बात है. वा.
आणि I am feeling very grateful about this, कारण छान टीम असणं आणि म्हणजे मला असं वाटतं की असे जे प्रोजेक्ट्स असतात ते मी एक कार्यशाळा म्हणून घेते की ज्याच्याकडून सगळ्यांकडून म्हणजे काय करावं आणि काय करू नये ह्या पण गोष्टी शिकायला मिळतात.
क्या बात आहे, वा. करू नये. बरोबर बरोबर.
So I am really grateful for this. म्हणजे मला या वर्षातलं माझं गिफ्ट वाटतं हे दिस सिरियल वीण दोघातली तुटेना.
क्या बात आहे, वा.
सो ही वीण आमच्यातली कधीच सुटणार नाही आहे आणि प्रेक्षकात आणि ह्या मालिकेने जे मला आणि आमच्या पूर्ण टीमला बांधलेलं आहे, आमच्या प्रेक्षकांमधली आणि आमची वीण, ती पण कधीच तुटणार नाही आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. कुलदेवतेचं दर्शन तर घेतलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे केळवणाचा कार्यक्रम सगळ्यात महत्त्वाचा, कारण का हा येस, कारण का तो कार्यक्रम जर नाही झाला ना तर कुठेतरी असं रिकामे रिकामे वाटतं.
आहे ना पण.
केळवणाच्या वेणीवर सुद्धा आपण भेटणार आहोत, तेव्हा तर आपण धमाल करू.
येस.
सगळ्यात महत्त्वाचं धमाल करण्यापेक्षा तेव्हा तिकडे जेवण जेवू पोटभर, कारण का ते महत्त्वाचं आहे.
पोटभर. हो, right.
तोपर्यंत खरंच खूप धन्यवाद आणि तुमच्या दोघांसोबत तुमच्या संपूर्ण टीमला ऑल the best आणि लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला
Thank you.
Thank you, thank you so much.
सुद्धा.
Thank you.
नक्की या लग्नाला. 6 तारखेपासून लग्न सुरू होतं आहे, आजपासून हळद सुरू झाली आहे.
येस,
एकही एपिसोड चुकवू नका, कारण खूप गोष्टी घडणार आहेत. लग्न होणार आहे की नाही अजून माहिती नाही आहे, त्यामुळे नक्की बघा.
<laughs> नक्कीच.
पण धमाल असणार आहे एवढं नक्की.
Yes, absolutely.
धमाल drama is 100%.
नक्की नक्की. नाही, खरंच खूप भारी वाटतंय.
Yes.
तुर्तास सुट्टी घेतो, केळवणाला भेटतो आणि तेव्हा अजून खूप धमाल करू. तोपर्यंत धन्यवाद आणि तुमच्या दोघांना all the very best.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much.